7 ते 8 वर्षांनी फुलणारी कारवी. आज शेतावरून येत असताना सहज कारवीच्या झाडाकडे लक्ष गेलं. पालघर आणि ठाणे जिल्ह्यात ही वेळूच्या जातीची वनस्पती सर्वत्र आढळते. हिच्या लांब 5 ते 6 फूट काड्या घेऊन ग्रामीण भागातील लोक कुडाच्या भिंती तयार करतात. यापासून छान आडोसा तयार करतात, म्हणजेच अलीकडील पद्धतीप्रमाणे छान पार्टिशनच, जे वर्षानुवर्षे बऱ्यापैकी टिकते. सह्याद्री पर्वत रांगेसह पश्चिमेकडील डोंगर रांगेत कारवी मोठ्या प्रमाणावर उगवते. महाबळेश्वर, कासपठार परिसर, कोयना आणि भीमाशंकर अभयारण्यात कारवी आहेच. त्याचप्रमाणे कारवी हे आयुर्वेदीय औषधी गुणकारी आहे. शेतकामातही कारवीच्या फांद्यांचा पिकांना आधार देण्यासाठी उपयोग होतो. डोंगरात आपल्याला जांभळ्या रंगाच्या कारवीच्या फुलांचे ताटवे पाहायला मिळतात. ही 7 वर्षांनी फुलते, त्यामुळे वनस्पती अभ्यासकांमध्ये या वनस्पतीचे विशेष आकर्षण आणि कुतूहल आहे. ठराविक कालावधीपर्यंतच ही फुलते व ज्यावेळी ही फुलते त्यावेळी त्या वनस्पतीला बघण्यासाठी डोंगर आणि पठारी भागात निसर्गप्रेमींची गर्दी होते. कारवी या वनस्पतीच्या विविध वैशिष्ट्यपूर्ण काळात येणाऱ्या फुलांमुळे या वनस्पतीचे प्रामुख्याने 4 प्रकार पडतात. 7 वर्षांनी फुलणारी कारवी आणि व्हायटी, तर 11 या प्रकारात दर 4 वर्षांनी फुले येतात, तर खरवर या प्रकारात 16 वर्षांनी फुले येतात. अशाच नवनवीन माहितीसाठी फॉलो करायला विसरू नका. आता भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.